नमस्कार, मी आपली asha bhosle. हे गाणं जे मी आता तुम्हाला सांगणार आहे ते लता मंगेशकरांचं फार आवडतं गाणं होतं. फडके साहेबांनी मला कसं शिकवलं, का रे दुरावा का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला. म्हणजे असं सुरामध्ये काय झाला का रे दुरावा असं करायचे.
क्या बात.
आणि ह्या गाण्याला त्यांनी इतकं एक्सप्रेशन मला देऊन सांगितलं होतं की मी हसायलाच लागले होते. म्हटलं असं गायलं तर लोक वेडं म्हणतील ना मला. नाही नाही, चांगलं म्हणतील. असं ते शिकवायचे गाणे. त्यामुळं आम्ही समृद्ध होत गेलो. कशी द्यायची गाण्याला, कसं छान करायचं हे आम्ही समृद्ध होत गेलो. त्यामुळं मी त्यांना फार मानते, ते माझे गुरु आहेत. स्वरगंधर्व सुधीर फडके, निर्माता लेखक दिग्दर्शक योगेश देशपांडे, वा, आणि त्यांच्या निर्मिती संस्था रेडिफाईन प्रोडक्शन, निर्माते सौरभ गाडगीळ. या चित्रपटाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद.
हो हो हो.
खूप छान, खूप छान. नाच नाच अति मी थकले थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला,
वा, क्या बात.
थकले रे. मी त्यांच्यासारखं गाते सगळं, एकदम जात तशी.
वा.